नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की विदेशी भाज्यांची फायदेशीर शेती. तुम्ही बघितलं असाल मंडळी की आजकाल हॉटेल संस्कृती चांगलीच बहरू लागली आहे. त्यात सुट्टीच्या दिवशी बहुतांश हॉटेल्स ग्राहकांच्या गर्दीने ओसंडून वाहत असल्याचे पाहायला मिळते. शिवाय हॉटेल्समधील केवळ महाराष्ट्रीयच नाही तर देशाच्या अन्य प्रांतातील खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला जातो. असेच नाही तर ही मंडळी देशाच्या सीमा ओलांडून पलीकडे पोचत आहेत आणि देशातील खास पदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेऊ इच्छित आहेत. त्यामुळे असे पदार्थ तयार करण्यावर हॉटेल व्यावसायिकांना भर द्यावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर आपल्याकडे परदेशी खाद्यपदार्थांसाठी लागणाऱ्या भाज्यांची लागवड केल्यास ती अधिक फायदेशीर ठरणार आहे. पंचतारांकित हॉटेल्सप्रमाणे इतर अनेक हॉटेल्समध्ये परदेशी भाज्या, फळे यांचा ग्राहक वर्ग वाढत चालला आहे. याचाही परिणाम परदेशी पिकांच्या लागवडीसाठी प्रोत्साहन मिळण्यात होत आहे. आपल्याकडे बऱ्याच हॉटेलमध्ये चिनी पदार्थ मिळू लागले आहेत. शिवाय या पदार्थांची मागणी दिवसेंदिवस वाढू लागली आहे. चीनमध्ये अनेक नवनवीन प्रकारच्या भाज्या आणि औषधी वनस्पतींचे सूप तसेच इतर खाद्यपदार्थात वापर केला जातो. त्यामुळे या पदार्थांना वेगळीच चव प्राप्त होते. शिवाय त्यांच्या आरोग्यविषयक परिणामही बरेच चांगले असतात. आपल्याकडे चिनी खाद्यपदार्थामध्ये या बाबी आढळून येत नाहीत. या कारणाने तशा प्रकारच्या भाज्या किंवा औषधी वनस्पती आपण पिकवत नाही. वास्तविकता महाराष्ट्रातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी म्हणजे चिनी भाज्या आणि औषधी पदार्थांच्या लागवडीबाबत माहिती करून घेतली पाहिजे. आपल्याकडील सर्वसाधारण हवामान काही परदेशी पिकांसाठी फायदेशीर ठरते असे दिसून आले आहे. मात्र अतिशय थंड वातावरणात पिकवली जाणारी पिके आपल्याकडील हवामानात मात्र तग धरू शकत नाही. तरीसुद्धा काही परदेशी पिकं जे आहेत त्याचे प्रयत्न आपल्याकडे यशस्वी झाले आहेत. महाराष्ट्रामध्ये जर हिवाळी हंगामात कोबीवर्गीय भाज्या घेतल्या जातात, त्यात ब्रुसेल स्प्राऊट ही परदेशी म्हणजे विदेशी कोबीवर्गीय भाजी, जिचं उत्पादन म्हणजे महाबळेश्वर सारख्या म्हणजे जिथं थंड हवेचं ठिकाणी वाई परिसर वगैरे या लहान क्षेत्रावर यशस्वीरित्या घेतलं जातं. आणि एवढंच नाही तर तुम्ही आज बघितलं असेल तर आपल्याकडे सुद्धा आता अनेक शहरांमधून आपल्याला या विदेशी ज्या भाज्या आहेत त्या मिळतात, म्हणजे तिथेच लोक शेतकरी पिकवतात. आता हे जे आपण म्हणतो विदेशी भाज्या, त्याचा जर विचार केला तर तुम्ही बघा रुची, स्वाद आणि पौष्टिकता या दृष्टीने या भाज्या सरस ठरतात. असे असले तरी आपल्याकडे या पिकांच्या लागवडीबाबत शेतकऱ्यांमध्ये आवश्यक त्या प्रमाणात अजून जागृती झालेली नाही. युरोप तसेच इतर देशात ब्रुसेल्स स्प्राऊटसारख्या पिकांमध्ये उपयुक्त असे वाण आणि जाती निर्माण झाले आहेत. त्याचा मागमूससुद्धा आपल्याकडे शेतकऱ्यांना नाही असं दिसतं. शिवाय कृषी विद्यापीठं त्यांचं याकडे फारसं लक्ष नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी परकीय पिकाविषयी तांत्रिक माहिती उपलब्ध होत नाही आणि ब्रुसेल स्प्राऊटचा वर्षभर पुरवठा करता यावा यासाठी त्याची लागवड हरितगृहामध्ये करावी लागते. आता हरितगृहातील तापमान 15 ते 25 अंश सेंटीग्रेडपर्यंत असावे. शिवाय 80 ते 90% सापेक्ष आर्द्रता नियंत्रित करून उच्च प्रतीचे ब्रुसेल स्प्राऊट उत्पादित करता येतात.
पावसाचे प्रमाण कमी असलेल्या भागातसुद्धा याची लागवड यशस्वी करता येते असे दिसून आले आहे. दिवसाच्या 25 ते 26 अंश सेल्सिअस आणि रात्रीच्या 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमानात याचे उत्पादन चांगले निघते. शिवाय त्याची प्रतही चांगली असते. ब्रुसेल स्प्राऊट ही भाजी शरीर पोषणासाठी किंवा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामध्ये भरपूर खनिज आणि जीवनसत्व असल्याने रोजच्या आहारात भाजी किंवा कोशिंबिरीच्या स्वरूपामध्ये समावेश करणे उपयुक्त ठरते. युरोप आणि अमेरिकेत ब्रुसेल स्प्राऊटवर प्रक्रिया करून ती हवाबंद करणे किंवा गोठवणे यासारखे उद्योग मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. कोबीवर्गीय भाज्यांपेक्षा ब्रुसेल स्प्राऊट अधिक पौष्टिक द्रव्य उपलब्ध असतात यामध्ये आणि या भाजीमुळे भाजीला मागणी त्यामुळेच आहे. या पिकाची उंचीनुसार विविध वाणामध्ये विभागणी करण्यात येते. 50 सेंटीमीटरपेक्षा कमी किंवा 50 ते 60 सेंटीमीटर किंवा 70 सेंटीमीटरपेक्षा अधिक उंची असलेले असे विविध प्रकार आढळून येतात. युरोपियन राज्यात तसे अमेरिकेत ब्रुसेल स्प्राऊटच्या विविध जातींची लागवड केली जाते. त्यातील काही जाती भारतात लागवडीसाठी उपयुक्त मानल्या जातात. आता उदाहरण द्यायचं असेल तर Catskill, Paris Market, Top Score, Sunshine या जाती आपल्याकडे लागवडीसाठी उपयुक्त ठरतात. बेंडफोर्ड, कॅब्रिज नंबर 5 इत्यादी प्रमाणित जातीशिवाय Pear Joint, Perfect Line, Hiddles या संकरित जातींचाही लागवडीसाठी आपल्याकडे शिफारस करण्यात येते. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हिडल्स आयडियल ही जी जात आहे त्याची शिफारस करण्यात आली आहे. हिडल्स आयडियल जातीचं रोप 60 सेंटीमीटरपर्यंत उंच वाढते. त्याला 7 ते 8 ग्राम वजनाचे 20 ते 50 स्प्राउट्स येतात. ते घट्ट असून अत्यंत स्वादिष्ट असतात. साधारणपणे 10 दिवसाच्या अंतराने 4 ते 5 हप्ते त्याच्या काढणी पूर्ण होते. याचे 1 एकरातील उत्पादन सरासरी 60 ते 70 क्विंटलपर्यंत होते. प्रत्येक रोपापासून 350 ते 400 ग्रॅमपर्यंत उत्पादन मिळते. तयार गड्डे ताबडतोब न काढल्यास त्याची प्रत खालावत जाते. जडे क्रॉस, जापानीज या संकरित जातीसुद्धा कमी उंचीचे असून त्याचे खोड कमी लांबीचे असते. शिवाय याचे उत्पादन तुलनेत अधिक येते. यापैकी सबीना ही संकरित जात अधिक उत्पादन देणारी असून राज्यात लागवडीसाठी अतिशय चांगली आहे. अलीकडे परदेशी सीड कंपन्यांनी निरनिराळ्या हवामानाशी जुळवून घेऊन दर्जा आणि भरपूर उत्पन्न देणारे अनेक सरस संकरित वाण विकसित केले आहे. उपलब्धतेचा विचार करून त्यातील विविध वाणांची लागवड करायला हवी. ब्रुसेल स्प्राऊटचे अधिक उत्पादन मिळवण्यासाठी समतोल खताचा पुरवठा करणे आवश्यक ठरते. याच्या 1 एकर लागवडीसाठी 8 ते 10 मेट्रिक टन उत्तम कुजलेल्या शेणखताचा पूर्व मशागत करताना पुरवठा करावा. जमिनीच्या मगदुराप्रमाणे या पिकाला 1 एकर क्षेत्रात 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद, 40 किलो पालास याची मात्रा देणे आवश्यक आहे आणि 1/3 नत्र किंवा संपूर्ण स्फुरद असे पालास खताच्या मात्रा रोपांना समान 2 हप्त्यात द्याव्यात. दुसरा नत्राचा हप्ता लागवडीनंतर 35 ते 40 दिवसांनी दिला पाहिजे. खोडावर स्प्राऊट लागणे सुरू झाले की तिसरा हप्ता द्यावा. या पिकासाठी खताची मात्रा योग्य प्रमाणात देणे आवश्यक ठरते. खताची मात्रा अधिक झाल्यास स्प्राऊट पोकळ राहतात. तसेच पालासची मात्रा अधिक झाल्यास भाजीला कडू चव प्राप्त होते. स्प्राऊटचा आकार एकसारखा असावा तसेच उत्पादन अधिक व्हावे यासाठी या पिकास खतांच्या विद्राव्य खतांद्वारे तसेच ठिबक सिंचन पद्धतीद्वारे द्याव्यात.
आणि तुम्हाला सांगतो, सेंद्रिय पद्धतीने जरी असे स्प्राऊट किंवा अशी भाजी जर केली तर तुम्हाला सांगतो मोठ्या प्रमाणावर त्याची मागणी, मार्केट किंवा विक्री मोठ्या प्रमाणावर होईल. कारण तुम्हाला सांगितलं प्रथिने, जीवनसत्व मोठ्या प्रमाणात या भाजीमध्ये आहेत. अशा रीतीने जर आपण विचारपूर्वक म्हणजे तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखाली विदेशी पिकांची आपण लागवड केली तर नक्कीच यशस्वी आपण होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की अशा विविध प्रकारच्या विदेशी भाज्या आहे त्याची शेती करा आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढा. आर्थिक शेतकरी सक्षम झाला पाहिजे. अनेक लोकांनी विचारलं होतं, त्यामुळे हा आज विदेशी भाज्यांवरचा व्हिडिओ बनवण्यात आला. मित्रांनो, हा विदेशी भाजीबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.